चला बाबा, उशीर व्हायला लागलाय. ए ताई, अगं माझा डबा दे लवकर. हे बघ, मला ना भरभर भरभर जायचंय बर का, नाही तर लेट मार्क लागेल. तुला माहित नाही, माझे 2 झाले, तिसरा लागला ना तर सीएल जाईल माझी. आटप जरा, किती संथ काय रे देवा. हे काय करू आता मी, बाप रे. ए आणि अगं पिशवी आण, मला हे पुस्तक न्यायचे सगळे. काय हे, मी इतकी बोलते, ही काही सुद्धा बोलत नाही. हे काय करू, हातातच घेऊन जाते आता. गाडीची किल्ली, गाडीची किल्ली कुठे? अय्या, फोन पण इथेच आहे, पण किल्ली, बाप रे.
किती ही घाई.
किती घाई म्हणजे तुला माहिती आहे आमच्या ऑफिसमध्ये काय होतं ते?
अगं काय हे, तू एवढी देवाची उपासना करतेस आणि एवढी धांदल काय कामाची?
अगं धांदल म्हणजे काय, आणि देवाची उपासना हा आपला प्रार्थनेचा भाग आहे. तुला काय माहिती देवाचं काय, तो सगळीकडे. देवाला कुठेच जायचं नसतं, त्याला कुठेच जायचं नसतं, म्हणून त्याला काही गडबड नसते, घाई नसते. मला असते बरं बाई, डबा दे, डबा दे.
देव कुठे मला दाखव, मी तुला 100 रुपये देईन.
काय देव कुठे? तुला तुला हा प्रश्न पडतोय. देव कुठे नाही हे मला सांग, मी तुला 200 रुपये देईन. Of course. तुला तो पंखा दिसतोय छतावर लावलेला, दिसतोय का नाही?
हो दिसतोय ना.
दिसतोय. आणि मला सांग, तुला तो ट्यूब दिसतोय का?
नाही, ट्यूब कुठे?
ट्यूब दिसत नाही? अगं भिंतीवरचा, भिंतीवर घड्याळाच्या वर दिसला ना?
हां आता दिसला. हां, पण त्याचा आणि देवाचा काय संबंध?
नशीब माझं. काय संबंध? कधी तुझी ट्यूब पेटेल ग? अगं मला तू सांग, हे कशावर चालतं? म्हणजे ट्यूब आणि हा गर गर फिरणारा पंखा कशामुळे चालतो सांग बरं.
साधी गोष्ट आहे, विजेवर चालतो, आणखीन काय?
मग तुला वीज दिसते का ग?
नाही बुवा, वीज नाही, पण ट्यूब आणि पंखा दिसतो.
हो ना? मग देवाचं असंच आहे. तुला माहिती आहे? तुला जरा कवितेच्या भाषेत सांगते, म्हणजे काय आहे तुला पटकन कळेल. तुझे आवडते कवी कोण सांग बरं?
कविवर्य मंगेश पाडगावकर.
हां, तर कवी मंगेश पाडगावकर काय म्हणतात माहिती आहे?
काय?
ते म्हणतात, मी कधीच नव्हते म्हणले की तू दे मज दर्शन, मग कोण आहे या फुला फुलातून रंगा रंगातून? मी कधीच नव्हते म्हणले तू दे मज दर्शन. आश्चर्य आहे बाबा, तुला जसा ट्यूब दिसला, फॅन दिसला, पण वीज नाही ना दिसली. देव तसा आहे ग, तो साऱ्या सृष्टीत आहे, तो साऱ्या समष्टीत आहे आणि तो तुझ्या माझ्यासारख्या सगळ्या सामान्य व्यष्टींमध्ये आहे, व्यक्तींमध्ये आहे. तो जाणून घ्यावा लागतो, समजावून घ्यावा लागतो. तुला माहिती आहे, एक सुरेख भक्तिगीत आहे. ते भक्तिगीत आपल्याला काय सांगतं? देव नाही राऊळात. राऊळ म्हणजे मंदिर. हा, नशीब माझं.
हो हो हो, माहीत.
देव नाही राऊळात, देव नाही मंदिरात, देव राहतो ग माणसाच्या अंतरात, माणसाच्या अंतरात. पण त्या अंतरात जोपर्यंत अंधार असतो ना, नाही ग दिसत देव. तो दिसण्यासाठी लावावा लागतो श्रद्धेचा दिवा. मग त्या मिणमिणत्या पणतीमध्ये असं उजळतं आयुष्य की जो बघेल त्याला वाटेल फक्त हेवा. कळलं का बाई?
ओ, माझी पण ट्यूब पेटली रे बाबा.
बरं झालं रे देवा.
ॐ गं गणपतये नमो नमः.
अगं, हेच तर प्रत्येक धर्म आपल्याला शिकवण्याचा प्रयत्न करतोय की ईश्वर एक आहे.
काय एक आहे. काय झालं? घुर घुर काय वाजतंय?
फोन आलाय माझा.
काय बाई?
देवा,
अगं धडपडशील जरा हळू. मला सांगते हळू कर हळू कर आणि स्वतः बघा.
थोडं
कोणाचा आहे फोन?
जाऊ दे, काही बिनकामाचा नाही. अगं पण हे काय, हे हे बघ, हे चार्ज का नाही झालं ते सांग.
काय म्हणजे काय?
फोनाचं जाऊ दे, उठसूट फोन कर.
हे बटन लावलं नसशील, बटन लावलं नसशील.
बटन सुरूच आहे, दिसतंय का? पण माझं हे चार्ज होत नाहीये. वीज तर एकच आहे म्हणतीस ना, फॅनमध्ये, त्या ट्यूबमध्ये, आणि मग इथे माझं चार्ज का नाही होतं?
आहेच.
इथे पण तर वीज तीच आहे ना.
अगं तो एक पॉइंट खराब झाला असेल.
भगवान.
भगवान काय, हे बघ, देव एकच आहे सगळ्या माणसांमध्ये. पण मला सांग बरं, काही माणसं आपल्याला चांगली वाटतात, काही वाईट वाटतात, किंवा आपण असं म्हणूयात काही योग्य वागतात, काही अयोग्य वागतात. असं का होतं? याचं कारण आपल्याला त्यांचा आलेला अनुभव हे जसं असतं ना, तसंच आपल्याला लक्षात येतं माणूस वर्तन कसा करतोय, त्याच्या त्या वर्तनावरती देवाचं त्याच्यामधलं प्रकट होणं, व्यक्त होणं किंवा अव्यक्त होणं अवलंबून असतं. म्हणजे अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये तुला जसं वाटतंय, विजेवर ट्यूब चालतो, विजेवर पंखा चालतो, त्याच विजेवर पॉवर पॉइंट पण तिथलं चालतो, पण त्या पॉइंटनी तुझा फोन चार्ज का होत नाही? कारण त्याच्यामध्ये डिफेक्ट निर्माण झालाय. तिथे काम आहे लाईट मनचं, वायर मनचं. तू त्याला बोलव, त्याला दाखव, त्याला दुरुस्त कर, काम फत्ते. आणि म्हणून तुला ठाऊक आहे, देव आणि वीज जर सगळीकडची दिसायची असेल, म्हणजे प्रत्ययाला यायची असेल, अनुभवाला यायची असेल, तर तिथे असावी लागते स्वच्छता, शुद्धता आणि पवित्रता. मनाचं पावित्र्य हेच अध्यात्माचं खरं स्थान, अध्यात्माचा खरा पाया. आणि त्या परिपूर्णतेच्या दिशेने जाण्यासाठी अंतर्बाह्य शुद्धता. म्हणजेच तुला ठाऊक आहे, आपल्या तत्वज्ञानामध्ये सांगितली जाती माया. ते जे माया जाल असतं ना, त्या माया जालातून बाहेर पडून मूळ तत्व अनुभवता आलं पाहिजे. अगं आमचे संत ज्ञानदेव सांगतात ना, हा हरिपाठ वाचतेस ना रोज, मग या हरिपाठामध्ये तुला ठाऊक असेल संत ज्ञानदेवांनी चिदविलासवादाची मांडणी केली आहे. चिदविलासवाद म्हणजे काय ठाऊक आहे का?
नाही बुवा.
नाही. अगं
म्हणजे काय असतं चिदविलास? म्हणजे मला तर उच्चार पण नाही करता येते.
ए बाई, फार सोपं आहे. कसं सांगू तुला? हा, तू समुद्र पाहायला गेली होतीस ना, बरोबर?
हो हो.
हे बघ, समुद्रामध्ये जर आपण खडा टाकला तर काय उठतं?
तरंग.
तरंग, बरोबर? म्हणजे बारीक टाकला तर बुडबुडा, थोडासा मोठा टाकला तर तरंग, त्याच्याहून थोडा अजून मोठ्या आकाराचा खडा किंवा दगड म्हणूयात आपण, दगड, दगड फेकला तर मोठा तरंग.
हा हा. हम्म.
आणि जी आपसूक अशी येते समुद्रातून ती काय असते?
लाट.
लाट. पण तुला माहितीये, जर नुसतं वारं वाहिलं तर पाण्यावर येते ती लहर. आणि ज्या वेळेला समुद्राची भरती ओहोटी असते तेव्हा आपण अनुभवतो भरतीमध्ये उत्स्फूर्तपणे उधाणलेल्या येणाऱ्या लाटा, आणि ओहोटीमध्ये या लाटा स्वतःला सावरत जातात आणि मोकळ्या करतात सगळ्यांच्या वाटा.
हो.
म्हणजे त्या आवश्यक तेव्हा पुढे येतात, आवश्यक तेव्हा मागे सरकतात. माणसाला हे जमलं पाहिजे ग. माणसाचा हा जो मी मी सतत पुढे येणार आहे ना, हा मी जेव्हा नेतृत्वाची गरज असते, जेव्हा कर्तृत्वाची आवश्यकता असते, जेव्हा दातृत्वाची गरज असते, तेव्हा अवश्य पुढे आला पाहिजे. पण मीला मागे ठेवून नेतृत्व, कर्तृत्व आणि दातृत्व अधोरेखित करत, कारण काय ठाऊक आहे? अगं साधा मी शब्द लिहायचा म्हणलं ना तर त्याला पूर्णपणाने आपण लिहितो, पण तो आम्ही मध्ये जेव्हा लिहायचा असतो ना तेव्हा त्या मला हलंत करावं लागतं, अर्ध करावं लागतं, त्याचा पाय मोडावा लागतो. तुला संत ज्ञानदेव आणि ज्ञानेश्वरी समजून घ्यायची असेल ना तर हा पूर्ण म आणि अर्धा म इतका जरी कळला तर आयुष्याचं सार्थक होईल बघ. कारण
बापरे. हम्म.
आम्ही मध्ये विरघळणारा हा मी माणसांचा समूह करतो. समूह, समुदाय, समाज. लक्षात घे, आपण टोळीपासून समाजापर्यंत विकसित झालोय. संस्कृती असते समाजाला. आपल्याला जर स्वतःला सुसंस्कृत, लक्षात घ्या, मी केवळ साक्षर सुशिक्षित म्हणत नाहीये, जर माणसाला स्वतःला सुसंस्कृत म्हणवून घ्यायचं असेल तर त्याला या मीचं विसर्जन करता आलं पाहिजे. आणि मग तो मी विसर्जित झाला ना की हा चिदविलासवाद प्रत्ययाला येतो. एकच चैतन्य आहे, एकच तत्व आहे. हे जे तुला आत्ता सांगितलं ना, बुडबुडा, तरंग, लहर, लाट, या सगळ्यांपाठीमागे तत्व काय आहे?
पाणी, जल हे तत्व आहे आणि त्या एकाच पाण्याचे हे सगळे वेगवेगळे आकार आहेत. चिदविलासवाद म्हणजे त्या चैतन्य तत्वानं ही संपूर्ण सृष्टी घडलेली आहे. आणि हे प्रत्ययाला आलं ना की मीपणा राहत नाही.
बापरे, हे सगळं माझ्या तर डोक्यावरून गेलं, पण चला एक करू शकतो.
काय?
ते एक जे तत्व आहे ना, जलतत्व, त्यांनी अंतर्बाह्य शुद्ध तरी होऊन जात.
हा,
चला,
<laughs> मला वाटलं का पुन्हा वन्स मोर म्हणून मला तास घ्यायला लावती का काय. धन्य हो, या या, अंतर्बाह्य शुद्ध होऊन या. मीही आता तुमचा निरोप घेते. ओके.
किती वाजले बघितलं का? कॉलेजला कितीला पोहोचायचं होतं?
ए बाप, तुझ्या नादी लागलं ना की हे असं होतं. गेला एक तास माझा. देवा, चल रे बाबा, किल्ली नसेल तर नसेल, रिक्षानी जाते आता. चल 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 चल.
Unbelievable spiritual idea.
The essence of incredible India. जगाला अविश्वसनीय वाटणारी भारतीय अध्यात्माची संकल्पना ही खरं म्हणजे आहे अतुलनीय भारताचा अमोघ वारसा.